आज मी तुम्हाला दाखवणार आहे तीन ब्लाऊज. काल तीन ब्लाऊज शिवून झालेले, तर ते कसे शिवले आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहो. बाही डिझाईन आहे, ए सिम्पल आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय छान असा आपण गोटचा उपयोग करून अतिशय छान असं ब्लाऊज तयार केलेला आहे आणि हा स्पेशल म्हणजे हळदी कुंकासाठी हे ब्लाऊज आहेत. तर चला तुम्हाला मी याची सगळं माहिती सांगते. हा आहे सर्वप्रथम हा फर्स्ट ब्लाऊज आहे. याला हे असं समोरून पण काट आहे आणि पाहू शकता आपण याला क्रॉसपट्टी दिलेली नाही आहे. याला डायरेक्ट फोर टक्सचा ब्लाऊज आहे. क्रॉसपट्टी न करता आपण हे ब्लाऊज शिवलेला आहे. पाहू शकता तुम्ही, याला अजिबात क्रॉसपट्टीचा वापर केलेला नाही आहे. आपण डायरेक्ट आपण फोर टक्स टाकलेले आहेत. आणि हे का क्रॉसपट्टी टाकली नाही तर ह्या समोर आपली ही डिझाईन होती, ही लेसची डिझाईन आहे समोर, त्याच्यामुळं इथं मी क्रॉसपट्टी कापलेली नाही आहे. तर हा फक्त फोर टक्सचा ब्लाऊज आपण शिवलेला आहे. गळा पण ऑलरेडी दिलेला आहे याला, आपण फक्त ह्याचा गोटचा उपयोग केलेला आहे गळ्यासाठी. अतिशय छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे आणि त्यास आपण ह्या ब्लाऊजची डिझाईन केलेली ही पाहू शकता तुम्ही. अतिशय छान अशी ही डिझाईन आहे आणि याला आपण ही दोरी लावलेली आहे. हे छोटे छोटे बीट्स लावून आपण हे आकार दिलेला आहे छान. आणि हे आपण आकार करून हे बटन लावलेले आहे. छान असा हा शंकरपाळ्याचा आकार देऊन हे आपण दोन बटन्स लावलेले आहेत, ही दोरी लावलेली आहे. अतिशय छान असा हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि याला पाठीमागून सुद्धा आपण लेसचा उपयोग म्हणजे हे गोटचा उपयोग केलेला आहे. हे ऑलरेडी हे म्हणजे हे डिझाईन तयार होतो, फक्त आपल्याला त्याला कट करून आपण हे डिझाईन तयार केलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही हा गळा आपण हे जर आकार आपण दिला असता तर गळा खूप मोठा झाला असता, त्याच्यासाठी आपण हे गळ्याचा आकार सोडून थोडंसं असं डिझाईन आपण गोल गळ्याला केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे पहा आपण खाली पण ह्याला लेस म्हणजे हे पट्टी लावलेली आहे, पायपिंगची पट्टी, गोल्डनमधून आपण ही पायपिंगची पट्टी लावलेली आहे. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि हे लटकन दिलेले आहेत रेडमध्ये आणि याला दिलेलं आहे गोल्डन असे आपण हे लटकन तयार केलेले. अतिशय छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि एकदम स्टेप बाय स्टेप हे मी तुम्हाला दाखवत आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं हा फर्स्ट ब्लाऊज आपलं आपण हे खास स्पेशल हळदी कुंकासाठी तयार केलेला आहे. आणि पाहू शकता हा आहे दुसरा ब्लाऊज.
याला आपण फोर टक्स केलेला आहे आणि याला क्रॉसपट्टी दिलेली आहे, कारण हा प्लेन होता त्याच्यामुळं आपण ह्याला क्रॉसपट्टी देऊनच आपण हे टक्स मारलेले आहेत. फोर टक्सचा ब्लाऊज आहे. आणि गळा म्हणताल तर हा थोडासा मटका मटका टाईप आहे आणि याला आपण आपण पायपिंगचा उपयोग केलेला आहे, खालीसुद्धा पायपिंगचा उपयोग केलेला आहे. तर तुमचं ब्लाऊज म्हणजे पायपिंगमुळं खूप उठून दिसतं. तर तुमच्याकडं जर असे ब्लाऊज आले तर तुम्ही ते असं ट्राय करत चला, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला अजून लूक येईल. आणि हे आपण दोरी बनवलेली आहे छान अशी, पाहू शकताय. असं हे दुसरं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. आणि हा आहे तिसरा ब्लाऊज. आणि याला आपण कटोरी कप्स टाकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. अतिशय छान हे ब्लाऊज बसतं, कारण हे कपडा जरी सुळसुळा असला तरी पण ह्याचं उकलत नाही. तुम्ही जर वन टक्स शिवलं तर. मा माझा एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे वन टक्सचा, तर तुम्ही जाऊन तो चेक करू शकता. अतिशय छान कटिंग पण आहे त्याच्यात, टिचिंग पण आहे, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. असे हे आपले तीन ब्लाऊज होते. तीन ब्लाऊज आपण काल तयार केलेले आहेत आणि हे द्यायचे आहेत हळदी कुंकासाठी. तर हे पाहू शकता आपण छोटासा असा मटका गळा ह्याचा तयार केलेला आहे. अतिशय छान असं हे फिनिशिंग पण आलेलं आहे आणि दोरी दिलेली आहे आपण. जर तुमचे ब्लाऊज जर असे साधे असतील तर तुम्ही पायपिंगचा उपयोग करून त्याला खूप छान असं डिझायनर बनवू शकता. असं हे आपले तीन ब्लाऊजचं काल आपण टिचिंग केलेलं आहे. हे होती आपली कालची ब्लाऊजची तीन दिवसात द कालच्या एक दिवसात आपण हे तीन ब्लाऊज तयार केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. जसे जसे माझे ब्लाऊज तयार होतील तसे तसे मी कसे कोणते कोणते डिझाईन बनवलेले आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला इथंच आपण व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. तर नक्की शेअर सबस्क्राईब करा. Thank you.